Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जत तालुक्यात पुन्हा चोरी. वडवली येथील वसंत तलपे यांच्या घरातून पंधरा लाखांचा ऐवज लंपास. कर्जत तालुक्यातील नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या वडवली येथील वसंत मोतीराम तलपे यांच्या घरात घुसून अज्ञात चोरट्याने लोखंडी कपाटाचे लॉक तोडून त्यामधील गळ्यातील गंठण, हार, चेन, दोन अंगठ्या, एक कानातली जोड, दोन हातातील बांगड्या असे अंदाजे एकोणीस ते वीस तोळे सोन्याची चोरी केली आहे. या प्रकरणी नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली आहे. वसंत मोतीराम तलपे म्हणाले, घरात चोरी झाल्याचे आम्हाला सकाळी नऊ वाजता समजले. नम्रता वसंत तलपे यांनी सकाळी नऊ वाजता कपाट खोलून पाहिले असता आतला लॉक तोडलेला दिसून आला. तेव्हा चोरी झाल्याचे समजले. लॉकर पाहिला तर तेव्हा समजले सोने पूर्ण नेले आहे. सोळा तारखेला गळ्यातील गंठण वगैरे कपाटामध्ये ठेवली होती. आज सकाळी पाहिले तेव्हा लक्षात आले की गळ्यातील गंठण, हार, चैन, दोन अंगठ्या, एक कानातली जोड, दोन हातातल्या बांगड्या असं एकूण पंधरा लाख रुपयांचा ऐवज चोरी झाला आहे. चोराने कपाट उघडून आतील लॉकर तोडले व पुन्हा कपाट लावून चोर ऐवज घेऊन फरार झाला, असे वसंत तलपे म्हणाले. आठ दिवसांमध्ये कधी चोरी झाली ते घरात माहिती नाही. आज सकाळी कपाट उघडून पाहिले तेव्हा हा चोरीचा प्रकार उघडकीस आला आहे. एकंदरीत नेरळ पोलीस ठाण्यात तलपे यांनी आपल्या घरात चोरी झाल्याबाबत तक्रारी अर्ज दिला असून नेरळ पोलीस ठाणे तलपे यांच्या घरी झालेली चोरी यांसह चोरट्यांचा मागोवा घेत कशा प्रकारे शोध लावणार याकडे समस्त कर्जतकरांचे लक्ष लागून राहिले आहे.
आज सकाळी कळालं, लॉक खोलला तर बघितलं तर सर्व सोना गेलेला त्याच्यातला. आम्ही काय बऱ्याच दिवस खोलून बघितलं नव्हतं तो काय, तरी पण सतरा अठरा तोळे सोनं आहे. त्याची रक्कम काय सांगू शकत नाही आपण, तरी पण वीस एक लाखाच्या पुढे जाणार हा.
सकाळी जेव्हा कपाट उघडलं तेव्हा हा बंद होता, फक्त हा खोललेला होता, तोडलेला आहे. याची चावी काढून नंतर हा खोलून हा तोडलेला आहे.
अंदाजे तुमचे काय काय वस्तू गेलेल्या आहेत?
एक ते तेरा तोल्याची गंठण, एक पाच तोल्याचा हार, दोन तोल्याची चैन, दोन तोल्याचे कानातले आणि दोन बांगड्या.
म्हणजे टोटल किती रकमेचा?
पंधरा सोळा लाखाचं ऐवज गेलं.